रामकृष्ण हरी. आम्ही आज 15 सप्टेंबर 2025ला सायंकाळी माऊलीचं दर्शन घेऊन इकडे इंद्रायणी मातेच्या दर्शनाला आलो. त्यावेळेला आज भरपूर पाऊस झाल्यामुळे इंद्रायणी माता भरगच्च भरून चाललेली आहे आणि शांत वातावरण आहे. तर त्याचं तुम्हाला सुद्धा दर्शन व्हावं म्हणून आम्ही हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी टाकीत आहोत. हा गरुड खांब आहे आणि खाली बघा, पुलाच्या खाली पाणी किती वाढलेलं आहे. आणि इथं अगदी आता एकही पायरी उघडी नाही, काठोकाठ पाणी भरलं आहे दोन्ही साईडला. तिकडे विश्वशांती केंद्राचं आपल्याला बोर्ड दिसतोय. महत्त्वाची गोष्ट एकच आहे की इकडे हा तिकडे नवीन पूल दिसतो दर्शन बारीचा गोल, त्याच्या खालून पाणी चाललंय. हे स्वरूप अत्यंत शांत आहे इंद्रायणी मातेचं. आणि ज्या वेळेला फार मोठा पाऊस होतो त्यावेळेला मात्र इंद्रायणी अत्यंत विराट रूप धारण करत असते. आम्ही मागच्या वेळेला तसा व्हिडिओ टाकला होता. आता शांत स्वरूप आहे इंद्रायणी मातेचे, एकदम शांत स्वरूप आहे. आणि या शांत स्वरूपाचं दर्शन आपल्याला व्हावं म्हणून आम्ही मुद्दाम हा व्हिडिओ तुमच्यासाठी केला. माझ्यासोबत रामकृष्ण इंगोले आहेत. आम्ही माऊलींचं दर्शन घेऊन इकडे आलो आणि इंद्रायणी मातेचं दर्शन घेत आहोत. पुलावून बघा, हे मोठी मोठी वाहनं चालली. आपण मुद्दाम दूरदूरून आमचे व्हिडिओ बघता आणि आता लक्षात आलं आमच्या की आपल्याला इंद्रायणी मातेचं असं शांत स्वरूपाचं दर्शन सुद्धा द्यायला हरकत नाही. सर्वांनी मुद्दाम इंद्रायणी मातेचं दर्शन घ्या आणि आमचं सुद्धा सर्वांना रामकृष्ण हरी.